गेल्या काही दिवसांपासून राज्यातील विविध भागांमध्ये तापमान प्रचंड वाढलेलं दिसून येत आहे. तर येणाऱ्या दिवसांमध्ये देखील प्रचंड ऊन सहन करावं लागणार असल्याचं हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार दिसून येत आहे. तर राज्यातील प्रमुख शहरात नेमकी हवामानाची स्थिती काय आहे जाणून घेऊयात. सुरुवात करूयात राज्याची राजधानी मुंबईपासून. मुंबईमध्ये दिनांक 18 एप्रिलला किमान 28 तर कमाल तापमान 36 अंश सेल्सिअस इतकं नोंद झालेलं आहे. तर 19 एप्रिल रोजी तापमानामध्ये 2 अंशांनी घट होणार असून तापमान 34 अंश सेल्सिअस इतकं राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्यापुढे पुन्हा उष्णता कमी होणार असून मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. मुंबईमध्ये 23 एप्रिलपर्यंत 32 अंश सेल्सिअस इतकं तापमान असण्याची शक्यता आहे. तर पुण्यामध्ये मात्र पारा आताही 40च्या घरात आहे, त्यामुळे नागरिकांना प्रचंड उन्हाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. 18 एप्रिलला पुण्यामध्ये किमान 24 तर 40 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. सोबतच मेघगर्जनेसह पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. तर पुण्यामध्ये 19-20 एप्रिलला अंशतः ढगाळ वातावरणासह 40 अंश सेल्सिअस तापमान राहणार असल्याचंही सांगण्यात आलं आहे. तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये नागरिक मात्र उकाड्याने हैराण झालेले आहेत, कारण 18 एप्रिलला कोल्हापूरमध्ये किमान 28 तर कमाल तब्बल 42 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलंय. सोबतच मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. 19 एप्रिलला कोल्हापूरमध्ये पावसाची शक्यता नाही, मात्र तापमान हे 42च्या घरात असणार आहे. त्यापुढेही ऊन कायम असणार आहे. तर मराठवाड्याच्या हवामानाची स्थिती सांगायची झाल्यास या ठिकाणी सूर्य आग ओकतोय म्हणायला हरकत नाही, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये 18 एप्रिलला तब्बल 43 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं आहे. 19 एप्रिलला तापमानामध्ये 2 अंशांनी घट होणार असून 41 अंश सेल्सिअस इतकं तापमान असू शकतं. तर यापुढे काही अंशी उष्णता कमी होऊ शकते. तर विदर्भात देखील प्रचंड ऊन तापतंय. 18 एप्रिलला उपराजधानी नागपूरमध्ये किमान 24 तर कमाल 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद करण्यात आलं आहे. तर उद्या 19 एप्रिलला देखील हीच स्थिती असेल. 21 एप्रिलला मात्र 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर तिकडे नाशिकमध्येही पारा 40च्या घरात आहे आणि 18 एप्रिलला किमान 24 अंश तर कमाल 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद करण्यात आलं आहे. 19 एप्रिलला देखील हीच स्थिती असेल, तर त्यानंतर पुढे पारा 1-2 अंशांनी कमी होऊ शकतो. तर एकंदरीत राज्यातील महत्त्वाच्या शहरांमधील हवामानाची स्थिती बघितली असता सगळीकडे तापमान प्रचंड वाढलेलं असून नागरिक उकाड्याने त्रस्त झालेले आहेत, हैराण झालेले आहेत. अशात वेगवेगळ्या विकार आणि समस्यांना सामोरं जावं लागू नये म्हणून नागरिकांनी स्वतःसह कुटुंबियांची काळजी घेणंही महत्त्वाचं आहे. तर अशाच प्रकारे हवामानाच्या नवनवीन अपडेट्सकरिता तुम्ही बघत राहा news18 local.